एक पाच या. हा, लेबल एकाच लेबल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 6 एप्रिल रोजीचा चोपडाचा मावडी बैल बाजार दाखवतोय. चोपडा बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर आज त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या जोड्या आलेल्या आहेत. आता ही जोड बघा मित्रांनो, ही जबरदस्त क्वालिटीची एकदम हायटेड जोड आणलेली त्यांनी. तर आपण नंबर वगैरे दिलेला आहे त्यांचा, त्यांच्याकडून तुम्हाला कामाची संपूर्ण गॅरंटी राहील, हाकलून पैसे असतात. आता त्यांच्या दावणीवर व्यवहार झालेले आहे मित्रांनो, 1-1 लाख रुपयेचे व्यवहार झालेले त्यांच्या दावणीवर. तर ते तुम्हाला आपण लाईव्ह दाखवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
असं आहे का?
कुठले आहे बाबा तुम्ही?
सोनखेडी.
सोनखेडीचे आहे का? काय नाव तुमचं?
वसंत दंगल पाटील.
वसंत दंगल पाटील. धर्मराज भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कसा झालेला आहे व्यवहार?
विजय भाऊ, सकाळी सकाळी आले होते, 7 7:30 वाजता व्यवहार झाला. बोनी काकांच्या हाताची होती.
बरोबर.
बैल घेऊन फक्त 25,000 रुपये घेतलेले.
बैल बदला 25,000 रुपये.
हो, त्यांच्या एक बैलचे दात लागलेले, पण व्यवहार झाल्यानंतर बघितलं आपण तरी ठीक आहे, आपण नाराज झालो ना, पहिला व्यवहार खराब नको व्हायला म्हणून आपण व्यवहार मोडला नाही.
बरोबर. सकाळ सकाळमध्येच व्यवहार झालेला आहे आपला.
हो, 7:30 वाजता व्यवहार झाला, 25,000 रुपये बैल बदला.
बैल बदला 25,000 रुपये का?
हो हो,
बरोबर. काय गॅरंटी वगैरे कशी दिली आपण?
गाडी वखरची गॅरंटी काही वांधा नाही.
गाडी वखरची गॅरंटी दिलेली का आपण?
हो हो, मालक्या पैशाचे मालक आपण.
मार्क्या पैशाचे मालक राहणार आहे.
4,000 बेने दिले त्याने,
4,000 बेण्यात दिलेले, 21,000 बाकी बाकी का?
21,000 बाकी, रविवारी पाठवणार काका.
रविवारी पाठवणार आहे.
हो हो,
बरं बरं, चालेल. बरं, तर बघा मित्रांनो, सकाळ सकाळमध्येच व्यवहार झालेला, अजून पूर्ण बाजार सुद्धा भरलेला नाही.
मागून पुढे नाही.
बघून घ्या तुम्ही जोड वगैरे. बैल बदला 25,000 रुपयामध्ये हा व्यवहार झालेला आहे.
नाही बघा. हा, चार जण दोन जण आपण मागतो आता.
बघा मित्रांनो, आता या जोडीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे, बघू.
51,000 ते बघा, कुरेल कुठं राहता? तावसा राहता ते.
बरं, जोड बैल बदला 45,000 रुपये.
जोडी बदला सांगताय ते, 45,000 रुपये सांगताय. हा, अण्णांनी त्यांना 71 सांगितलं, तर म्हटलं फायनल 55 55 51,000 रुपये टोपू का तू बाकडा आहे का रे बापू?
बरोबर.
बारी बैल ना दलाले आम्हाला फक्त आम्हाला या त्याच्यावर असं 71 वाजता बोल.
ये ये 47,000 रुपये ले.
तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार झालेला आहे. बैल बदला 47,000 रुपये.
47 का?
बैल बदला.
बैल बदल.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झालेला आहे. बैल बदला 47,000 रुपयामध्ये. भाऊ, कुठले आहे तुम्ही?
पुरेल तावसा.
काय नाव तुमचं?
अनिल पवार.
अनिल पवार. तर जितू भाऊ, कसा झालेला आहे व्यवहार?
जोडी बदला.
47,000 रुपये जोडी बदला आहे का?
जोडी बदला.
काय गॅरंटी वगैरे दिली आपण?
बशा पड्या मार्केटची जिम्मेदार आपण पूर्ण.
बरोबर, गॅरंटी.
सगळ्या कामाला काही.
सगळ्या कामाला चालू आहे, गॅरंटी दिलेली आपण. बैल बदला व्यवहार झालेला आहे.
बैल बदला आहे, सगळे बैल आपले तिथं कुरेल तावसा.
असं आहे का?
बैल आपले नावावर आले होते ते.
बरं. नावावर आलेले होते का?
पहिले पण बैल आपले त्यांच्याकडे.
बरं बरं चालेल, बरं.
व्यवहार शब्द आहे आपला.
बरोबर.
विजू भाऊ.
हां हां
हा व्यवहार झाल्यानंतर पण 2 तास बैल बांधून घेऊ याच्यापेक्षा चांगले आणि याच्यापेक्षा कमी जर कोणी दिले तर 5,000 कमी घेऊ व्यवहारामध्ये.
बरोबर.
हा शब्द आहे आपला.
बरं.
बोला ना, बोला. 90 नाव देतो, 90,000 रुपये मागता विजू भाऊ.
90,000ला मागितले का?
हो
चांगला तो काही वांधा नाही.
आप्पा देखा, तुमले लेना अजून माल बी देणार, एक अकरा देणार तर ते सर्व तुम्हीच म्हणे सर. हा बस ती जाडी मग मागला लागता ना, गोरा राहिले तर तिथली जाडी मग गोरा राहिले तर हा ते बी दूर राहिले ना, गाडा पडली ना, चांगला चालतील तर लई जेवा ना.
दे नको दे, 95,000 रुपये दिसू.
नाही हो.
95,000 नाही मना कर.
टोक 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 टोक.
एक पाच मागला लागता मागा लाप्पा मागला लागता, व्हिडिओ देखील या. हा मागला लागता व्हिडिओ लिया दादा, माल भी देखना.
नाही
तर बघा मित्रांनो, 95,000ला जोडीला मागितले गेलेले आहे.
गोरा गोरा 10 बाजार काम नाही. हा कोण तिला मग अरे मर्जा सुषमा अरे माल लेना रे भाई, कब तू दिले तू दिली अरे आऊ देणार रे 23.5 ना.
नाही हो.
नाही बुवा
बांधा बैल बांधा
कितला माल आपण
आप्पा दमा दादा
हो. नाही
10 10 11 11
140 द्या.
देणार नाहीत का बैल?
11 फरक.
मी 140 1.25 सांगा, 1.25 एक अकरा हाव मारणार कडे ते किसान व्यवहार.
देणार नाहीत का बैल?
हा
बैल देणार नाहीत का?
मग देणार तर
आणि मग
माल बी चांगला आहे ना.
देणार तर आपा देणार पहिलं.
बोला बोला बोला. मनकडे दे का?
तुम्ही नवीन बोली बोला. अरे एक काम करा, बैल भरले जा मला घेऊन
नवीन बोली बोला.
हा व्यवहार तडे करली जा.
व्यवहार करा मग. बैलाला घेणार ना, व्यवहार करा, बैल भरले जा.
नाही ना, असं चालत
ते गावाला सांगितले 2,000 2,000 कमी दिले सुद्धा मी लागेल बस.
प्रेम पाणी पाणी जितू बिगर घुसायला प्रेम पाणी पाणी सर्व करा.
मग असं कुठे आहे? गोरा बी चांगला आहे. पहिला व्यवहार थोडी आपला.
आऊत बी आखले आम्ही, आऊत बी आखले.
अहो तो
हा असा खोटा व्यापार नाही आपण. आखले उगले देखले. बोला ना आप्पा, एक पाच मागला आपताल दे रे रे बोला.
बस बोला. नाही
नाही मग तसं नाही.
कितला माग आपण द्या?
95.
95,000. 95 मध्ये.
नाही ना आप्पा, नाही नाही हो दादा, तुम्ही वाटी राहणार, तुम्ही माल
नाही ना.
अरे चांगला माल आहे, चांगला दाम देणं पडो.
बी का गंदा पडे ना 10 70 80 ना.
या टोका.
बोला ना, बोला
अरे नाही ना अरे 95 नो मागे टाका टाको काय काय काय
बरोबर आहे ना, काय बोला बोला.
काका, 95 ना लाख रुपयाला मागला हप्ता देता
एक अकरा मागा.
मागला चालेल बोलून.
एक रुपये वर काढवणे.
नाही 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 होणार हप्ता. लाख रुपयाला नाही होणार बैल, नाही होणार.
नाही वा नाही आप्पा. गरीब ना तुझ्या
नाही तर
मागेल पाच मागला आता रावणे करत काय रावणा देणार नाही ते नाही तर तो मागेल पेक्षा कसा कमी दिसू
मागेल
ए भाड्या देवी नाही
नाही नाही. आम आम गेलं को आम गेलं की किल्ला मागेल व्हिडिओ देखल्या मागला
हा. लई जाऊ तुम्हाला महिना 1000 तुम्हाला तू कमावजा
व्हिडिओ देखल्या ना.
काय सांगणार तू?
दिले पण बैल हप्ताना व्हिडिओ दे गेल्या त्यानंतर सांगा मला.
एक पाच ना मागे, एक पाच ना मागे ते बैल दिली.
हा, एक पाच ना बैल मागेल दिली नाही तर तू 95 ना लाख रुपयाला मागल्यात कसं काय झाले?
मला खाऊ द्या सर्व करे मला खाऊ द्या दुसरं लोक
का लिहा ना मग आप्पा, लिहा ना, बैल चांगला
मी तुम्हाला माणूस काही फरका नाही तुमले मला फरका समजणार ते समजा
नाही हो, बैल चांगला आहे ना मग बैल
नाही नाही, फरका
बोल
नाही हो, फरका काय समजा आप्पा.
नाही, फरका नाही विषय नाही. आमले लिवायला भेटेल नाही आप्पा पण गाळा
बघा मित्रांनो, लाईव्ह 96,000ला जोडी मागितली गेलेली आहे.
हात पाय बघून सुद्धा नाही.
हा मोरा चाल देते जाऊ दे. 1 लाख रुपयाला मागताय विजू भाऊ.
बरोबर, 1 लाखला मागितले का?
हा, एक गोरे मागताय.
बरोबर. कुठले?
एक आकडा सांगून दिले आपण.
आपण 1.11 सांगितलेले आहे.
हो, एरंडोलचे.
कुठले घेणार आहे? हे पण एरंडोलचे आहे का?
हो, मागच्या आठवड्याला 1.27 ची जोड दिली, तिथे दिली.
बरोबर. हो हो, बरोबर. काय नाव दादा तुमचं?
बोला ना काका.
नाही, काही बोलू तू
विजय पाटील.
विजय पाटील आहे का तुमचं नाव?
लिहिले
बरं.
दे दे मग बाबा.
लई जाय.
तो 1000 500 काहीच किंमत करू नको.
दलाली आम्हाला नाही म्हणिसन बैल दी रानू, दलाली नाही म्हणिसन बैल दी रानू.
तू पैसाच नाही बैला इथला चांगला कर म्हणजे तू ना आला का तू बी म्हणजे जिंदगी भर का बैल का कोणता घाबरू
हा बोल काका. ना ना खावणार माल माहिती ना काका.
खावणाराच्या पाहिजे आपल्या खावणारा पाहिजे.
काका खावणार पाहिजे.
दे दे दे.
बोलणार नाही काका.
नाही, तू अशा काही करू नको. दे दे बैल, दे बैल, तू दे दे, तू बैला दे दे
मागेल लांबा ठेवस, मागेल लांबा ठेवस. अरे मी काहीच नाही पुन्हा माझे.
अरे तू
दे ना मग लो काही बोल नको. ये 500 वर येली.
नाही नाही, 5500 चौदा नाही, 2000
नाही नाही, 1500 किंमत
नाही, काहीच बोल नको.
दलाली होती तरी म्हणे तुला जमा सांगितली म्हणे.
1500 किंमत आहे का?
तो दे दे बैला, दे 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 बैला, दे दे एवढे बैल दे दे
हा नाही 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 नाही, जाऊ तू म्हटलं नाही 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 नाही, इथं एक तू आता म्हणे त्याला इथं एक किंमत आहे.
जितू सौदा नको तोडू. हो जितू.
नाही नाही,
तर बघा मित्रांनो, लाईव्ह 1 लाख 1,00,500.
1 लाख आणि 500 वरती सांगताय ते. हो
जोड बघा मित्रांनो तुम्ही, या जोडीचा व्यवहार लाईव्ह चालू होता. एरंडोलकडचे आलेले होते. आता परत इकडे एक व्यवहार चालू आहे.
बोल. पेटीना तर त्यांना आम्ही मागा राहतो. पेटीना चार गिरायचे एक पाच ना फक्त तरी दलाली होती म्हणे.
दिदे गोंड्या बैल गोंड्या दिदे.
दलाली बोल बोल ना बोल ना, घेऊन जा बीबी धनगर इकडे खाली उतर तू पल्ल्यावरून.
अरे तू काही नाही त्या आपलं माणसं आहे पहिले का नाही. हा
हा ना, मग आम्ही त्या
हा
दिदे बैल
त्याकडे का बा आलो?
हा, फसगिरीवाला काम नाही.
आठगाव बैल दिली.
गोरे चांगले गोरे घेऊन जाय.
हा
हात पाय सर्व गोष्टी बघून घे. पुरं व्यवहार झाला तरी पुरं मार्केट 2 घंटा फिरून घे.
नाव काढशील, नाव काढशील. 10 वरीस
असे बैल दिसले तर माझे बैल परत बांधून तिजो.
दलाली चालत नाही.
हा मग दलाली आम्हाला नाही म्हणे जरा. बोल.
हा दिदे बैल
एक पाचचे शब्द आहे त्यांना पण तुम्हाला पण तोच शब्द सांगेन.
नाही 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 नाही, एक एक पक्क हा
नाही एक सांगावं सांगा ना मला बोलू ना.
एक एक हा
1 लाख रुपयाला मागता विजू भाई पण 1 लाख रुपयाला.
हे पण 1 लाखला मागत आहे का?
ठोक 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 रे.
एक पाच सांगून दिले फक्त त्यांच्या समोर 1,01,000 बैल मागत होते, मी त्यांना पण 1,05,000 सांगून दिले म्हणूनच सांगतोय. हा बोल.
कितला मा त्या?
बरोबर आहे, नको असं.
अरे घेऊन जा आपलेवाले म्हणून उलटा व्यवहार करत नाही, व्यवहार डबल करत नाही.
बैल लिली, बैल लिली आपला म्हणजे.
हा नाही नाही घ्याल बी नाही. हा हो, घेतो. हा
अरे लिली बैल.
ओ भाऊ, आता यो अरे, आता यो अरे, हा मन लई जाय.
अरे पैसा आहे तर व्यवहार भाऊ. हा
ठोक, ठोक आता ठोक.
कितला रे?
नाही नाही, तू ना शब्दावर
अरे मी काय म्हणतो?
1,01,000 ना तर ते बी मागणार ना. हा
एक दोन ना, एक दोन ना, ठोक, एक दोन ना, हा ठोक, एक दोन ना, ठोक.
ठोकू का? अरे लय जा, लय चल, लय जा पहिलं फिरायला चल अगो 2 घंटा. हा अरे 1,02,000 वाला दोन वाजले रे. 1 लाख
तर बघा मित्रांनो, 1,02,000 मध्ये मागितली गेलेली जोडीला. हे दुसरं गिऱ्हाईक आहे.
एक दोन ना, हा दे.
घेऊन रे. नाही हो, सकाळ
लय रे आता बैल.
बंदूकच्या गोळ्या त्या.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा पण व्यवहार झालेला आहे. 1,02,000 मध्ये व्यवहार झालेला आहे.
गाळा कोण बैल म्हटलं, गाळा कोण
कुठले धर्मात भाई?
आम्ही गाणे गाव आहे ना, आहे ना.
गाणे गाव नाही ते.
गाणे गाव आहे ना.
गाणेगाव आयण्याची आहे का? काय नाव तुमचं?
हो,
अण्णा बाला.
अण्णा बाला.
अण्णा बाला धनगर मेंढेवाले ते.
असं आहे का?
हो हा 1,02,000 दिले.
कसं झालेला आहे व्यवहार हा? 1,02,000 ला दिलेली आपण.
हो, मार्क्या पैशाचे मालक आपण आहे, आपण आहे.
मार्के पैशाचे मालक. बरं बरं, काय दिलंय त्यांनी आता?
आता 52,000 रुपये देणार ते, 50,000 रुपये 2-3 दिवसात देतील.
बरं बरं, चालेल. बरं, तर बघा मित्रांनो, 1,02,000ला व्यवहार झालेला
मागून पण दाखवून द्या पहिला.
हो.
आहे. जोड बघा तुम्ही आता, 2-3 जणांनी एक पेटीला मागितली होती जोड.
आहेत ना काढसाठी लगन मुळे काका, आहेत ना काढसाठी
मित्रांनो, आता या जोडीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे.
3,000 91 भाडा लागेल,
हे तुम्ही काही वांधा नाही.
2500 तर 3,000 भाडा लागेल.
गिजा पांडा होतं गिजा.
लईच्या पहिले चांगला हात पाय बी चांगला, बस सर्व गोष्टी चांगल्या, कुठे आहेत नाही पहिलं ना. हा बोला. काळा बेन काळा 1 रुपया
तर बघा मित्रांनो, या जोडीला 85,000ला मागितले गेलेले आहे.
10 नाही द्या ना.
काही नाही, दिले 50 काय फरक पडणार?
बोला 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 बाबा. नाही बोला आता 85 95,000 ठेवतोस तुम्ही, किती ठेवतो मग?
हो, मी बोला पुढे मी काय बोलाव ना ते. तो जवान मला तुम्ही सांगा, तो सांगा ना.
हा एवढं आहे मन गोष्ट ऐकल्या 8,000 2,000 जीव काढ.
हा जर माल खाते ना तो पडेल.
जर खराब निघणार तर गाडी भाडामध्ये तिथला 5-5-7 हजार त्यांना देईल.
हा परत दिला ना, परत कधी दिला ना वापस दिला खट्याने माल
हा हा
डायरेक्ट म्हणजे आकडा तोच होता तेवढा. त्या आता त्याच शब्दाला मान दिसत नाही
हा ना ना
दादा काय यार मग?
तेवढाच जाऊ.
त्या 85 सांगा अण्णांनी 1.30 1.25 तुमच्या सर्व रोकडा 95,000 बैल तुझ्या देणार नाही.
नाही हो काका, सर्व सरकारले
आणि विषय एक बाहेरगावचे ना बैल म्हणे चांगलाच बैल दिसू, खोटा बैल देवा नाही.
आपला घरा काही टेन्शन नाही लिहा तुम्ही.
हा
कारण आमचं बी नाव खराब होत,
ना ना
येवली जेवली मग कसं हो बोला.
तुमचं बी नाव खराब होईल. अरे बोलता म्हणता येईल आपले.
डबल बैल नाही म्हणणार.
बिलकुल सांगते ना, आकडा फिक्स काही नाही.
नाही पुरा
ठोक तू काही विचार करू नको.
नाही पुरा लई तू लागला बागो बैलच बांधिले एक घंटा मा बाजार बी
कस काय लई जाई खैरी तो
विचार परा
किती रुपये चालते शेवट तुमले ते
लई ना.
सांगते ना शेवट आकडा तो बाद.
छोड द्या 85 90 सोड द्या
जाऊ दे. काय सांगा तुम्ही? 85
काही नाही.
कुणाल मडाली
सांगा ना.
85.
तू काही तर तू सांगा तू.
काका घाबरू नको, आपला घर म्हणजे येईल पहिलं.
तेव्हा 5 8 तेव्हा तो
पाच पाच.
नाही नाही नाही, मोके तोडलं रे.
वाढव नका वाढव नका तू ते त्या बोलतील बरोबर.
नाही नाही, वाढवू नका.
तू ऐक ना, तू त्यांची तरी तोड ना.
85 ना होती तर का उभी तयार आपण जाऊ नका.
जाऊ द्या काका. काका
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे रे भाऊ, जाऊ दे जाऊ दे, फिरू द्या बाहेर. 85 ला मागता विजू.
85,000ला मागितले काही शेजारीचे आहे का?
हो हो आपल्या शेजारी ते. हो
हो हो. तर बघा मित्रांनो, या जोडीला पण 85,000ला मागणी लागलेली आहे. हे जोड बघा तुम्ही.
दे रे, 86,000 बैल जय मन शब्द मला बैल लोक
नाही रे, नाही नाही नाही,
ना
86,000 जाऊ दे. दे रे, नाही अरे दे ना. अरे तो काका मला एक शब्द बोलाव नाही.
सर्व खरं आहे ते काकाला फिरी होते बायला फिरी होते बाजार मारे.
नाही तू ले पहिलं दे, तू ले. अरे
जर तू भाऊ बैल लेता तर देतो नाही बैल साका समाज जरा बनी संधी रानो.
तुम्ही द्या दे ना.
हा एकदा ना बैल दिले तर बैल
तुम्ही तुला बी नाव निघेल,
तू 90 95 जाऊन नको.
ताडे चौबारी मा.
तुला बी नाव निघेल बैल वापस येतं का
हा मनी चांगला बैल दे रानो.
अरे
तुला बी नाव
हा बोला 90 91 ना बैल दुसरा मागणार आहे फक्त तुम्हाला कोणता आहे.
अरे तू
मी
हा
काका
कारण तू साडे
ते
मोठा बात सोडा
काही साडे मागे पुढे ते कन्या
एकदा सांगितले बारे
मी काय काका
कोण
त्यास ना पान दे रे तू नोट दे ना.
87,000 बैल ठोका ते काहीच बोलले नको.
नाही नाही 87 ला 90 नाही
नाही नाही, नाही रे भाऊ, नाही रे नाही रे.
87,000 बैल ठोका ते जाऊ दे. हो 87 ठोक ठोक. अरे ठोक ठोक ठोक
दे रे दे रे. सोड सोड. अरे 1000 2000 काय बी जाऊ दे. दे टोकर दे रे.
ठोक ठोक.
2000 दे बोलो.
तर बघा मित्रांनो, 87,000ला व्यवहार झालेला आहे.
आटे का सोरा डेका रास्ते का वहां सस्ते में आजो या एक बात या. हा लेबल एक लेबल.
झाला का जिथं भाऊ?
हा 95,000 रुपयाची दिलेले.
आपण 95,000ला दिलेले का?
हा या पंकज भाऊ,
या या
या हो. या उभा नाव सांगा तुमचे, काय बेणं देत आहे काय देत आहे या.
इकडे बघा. काय नाव होतं आपलं?
भरत सोपान पाटील,
भरत सोपान पाटील. गाव तुमचं?
नशिराबाद.
नशिराबाद का? कसा झालेला जिथं भाऊ व्यवहार?
95,000 रुपयाची दिलेले.
95,000ला दिलेले आपण.
हो फक्त नावावर आलेले ते पंकज बोलते मध्येशी रे टाकले राहतात ते
असं आहे का?
या ना पंकज पुढे या ना पंकज
असं आहे का?
आपले जोडीदारच येते.
बोलले ना रे.
काय नाव तुमचं? पूर्ण नाव सांगा तुमचं. पंकज काशीनाथ चौधरी.
हा, आपले जोडीदार येते सगळे बैल टाकडीमध्ये पायदीमध्ये सगळे त्यांच्या हातातूनच दिलेले.
जोडीदार आहे का?
ते नाही पण तरी फोनवर सांगून देतात गिरायकला, आपल्या जवळ पाठवतात ते.
बरं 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 काय गॅरंटी वगैरे कशी दिली आपण?
हो, हे देतील ते फुल गॅरंटी, बशा पड्या मार्केट जिम्मेदार.
सर्व गॅरंटी दिलेली आपण.
आता जेवढं भेटणं देतील तेवढं, बाकीचे 2 दिवस दाखवून.
95. 2 दिवस आकलून पैसे बाकीचे. बरं, तर बघा मित्रांनो, 95,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे.
मारा मागे कॅमेरा, हात पाय बघा.
जोड वगैरे बघून घ्या तुम्ही.
थोडासा बाय, थोडासा ले, बाय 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 बाय.
बस बस. तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झालेला आहे 95,000 रुपयाला. नमस्कार धर्मराज भाऊ, आज किती बैल होते आपल्याकडं?
नमस्कार विजू. पहिलं 16 होते.
किती विकले आपण?
16 मधून 12 बैल विकून टाकले, 4 बैल राहिले फक्त.
म्हणजे 12 विकलेले आपण आज आणि 4 बाकी आहे.
हो, 4 बैल राहिले, 2 बैल हे आणि 2 ते तिकडे बांधलेले, एक तेलारी एक माळवी बैल.
एक ठेलारी, एक माडवी आणि एक जोडी बाकी फक्त.
ही मोठी जोडी बाकी आहे.
बरं, या जोडीची काय किंमत वगैरे आहे?
हिचे सांगायला 1,70,000 सांगतो, पण 1,11,000 फायनल देऊन टाकू.
1 लाखाला आपल्याला ही जोड द्यायची, 1.11ला द्यायची का?
1.11ला, 1.11ला देऊन टाकायची.
बरोबर. तर बघा, गॅरंटी कशी राहील?
मार्के पैशाचे मालक आहे आपण.
बरं, तर बघा मित्रांनो, गॅरंटी सर्व राहणार आहे. आज त्यांनी 12 बैल विकलेले आहे, 4 बैल बाकी फक्त त्यांच्याकडं. तर धर्मराज भाऊ, आपला संपर्क नंबर सांगा.
8766910115.
कधी बैल मिळतील?
कधी बैल मिळतील? गुरुवारी अजून 18-20 बैल उतरेल आपला सर्व नागोरी गोरे.
असं आहे का?
हो, गुरुवारी माली अजून.
गुरुवारी येणार आहेत आपले बैल. तर बघा मित्रांनो, गुरुवारी बैल येणार आहे, 18, 15, 20 बैल येणार आहे म्हणजे त्यांची. आता ही जोड बघा तुम्ही, मोठी जोड आहे. 1.11ला ही जोड फायनल द्यायची सांगायची 1.70 आहे. जोडीची क्वालिटी बघा तुम्ही, एकदम हायटेड जोड आहे. पूर्ण मार्केटला एवढी हायटीची जोड नाही आहे. आज त्यांनी बाजारामध्ये कमीत कमी 12 बैल विकलेले आहे आणि बाकीचे इतर दिवस 8 दिवस पण विकलेले आहे बाकीचे बैल. हे बघा जोड बघा तुम्ही.